नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. राज्यामध्ये अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे की विरोधी पक्ष नेताच राज्यामध्ये नाहीये. ते असण्याचं काही नियम आहेत, अटी आहेत, त्या पूर्ण करण्यामध्ये महाविकास आघाडीचे सर्वच पक्ष अपयशी ठरलेले आहेत. आता नेमकं काय होणार? राज्याला विरोधी पक्ष नेता मिळणार का? तो मिळाला तर त्याचे काय फायदे असतात, जनतेसाठी त्याचा काय लाभ असतो, विधिमंडळाच्या कामकाजामध्ये त्याचं कसं त्याचं स्वरूप असतं, आणि समजा विरोधी पक्ष नेताच राज्याला मिळाला नाही तर त्याचे काय कॉन्सिक्वेन्सेस असतात, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर अनंत कळसे सर आहेत. अर्थात त्यांचा परिचय करून देण्याची गरज नाहीच आहे मुंबई आउटलुकच्या चॅनलवरती आणि इतर वेगवेगळ्या ज्या टीव्ही चॅनल्स आहेत त्याच्यावरती तुम्ही त्यांना बघत आलेला आहात. कळसे सर हे माजी प्रधान सचिव म्हणून, विधानसभेचे माजी प्रधान सचिव म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत आणि कायदेशीर बाबतीत त्यांचा अभ्यास आहे, त्यांना सर्व माहिती आहे, अनुभव आहे त्यांचा एवढ्या वर्षाचा, चाळीस पंचेचाळीस वर्षांचा. त्यांच्याकडून आपण ह्या सर्व गोष्टींबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. कळसे सर, सर्वात पहिलाच प्रश्न माझा आहे की राज्यामध्ये आता सध्याची जी परिस्थिती आहे की विरोधी पक्ष नेता नाहीये, अशी परिस्थिती काय पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते का, की याच्या अगोदरही अशी परिस्थिती झालेली आहे? आणि जर तशी झाली असेल तर ती नेमकी कोणत्या सरकारामध्ये, किंवा जर तुम्ही डिटेलमध्ये जर सांगू शकत असाल, आणि त्यावेळी त्यावेळचे जे सरकार होतं, सत्ताधारी होते, त्यांनी त्या संदर्भातला काय निर्णय घेतलेला आहे?
यामध्ये एक महत्वाचं म्हणजे आपण जे पॉइंट आउट केल्याप्रमाणे या संसदीय लोकशाहीमध्ये, कारण स्वातंत्र्यानंतर आपण घटना अंगीकारली आणि या घटनेच्या माध्यमातून आपण संसदीय लोकशाही पद्धती स्वीकारली आणि ही पद्धत ब्रिटिश वेस्टमिन्स्टर मॉडेलवर अवलंबून आहे.
बरोबर.
आणि या ब्रिटिश प्रथा परंपरेप्रमाणे हे विरोधी पक्षनेत्याचं स्थान आपल्याकडे फार महत्त्वाचं आहे. माननीय मुख्यमंत्री किंवा माननीय पंतप्रधान यांच्यानंतरचं जे प्रोटोकॉल असतो तो विरोधी पक्ष नेत्याला दिला जातो. आणि यामध्ये संकेत, प्रथा, परंपरा ज्या आहेत, पहिल्या लोकसभेचे माननीय अध्यक्ष दादासाहेब मावळणकर यांनी काही संकेत या विरोधी पक्षासाठी घालून दिलेले आहेत. विरोधी पक्ष नेता होण्यासाठी त्यामध्ये असा संकेत आहे की एकंदर जी सभागृहाची सदस्य संख्या असते त्याच्या दहा टक्के किमान जागा त्या पक्षाला मिळालेल्या पाहिजे. या आधारे मग विरोधी पक्षनेते पद त्या पक्षाच्या नेत्याला देण्यात येतं. आणि हा कायदा पार्लमेंटमध्ये सुद्धा सत्याहत्तरला मान्य झालेला आहे, Leader of Opposition Salaries and Allowances Act. आणि आपल्या महाराष्ट्रात सुद्धा अठ्ठ्याहत्तरला विरोधी पक्ष नेते पदाचा कायदा पण केलेला आहे. यामध्ये एक आहे की विरोधी पक्षनेते यामध्ये संकेत मावळणकरांच्या काळापासूनच घालून दिलेले आहेत. मला एक उदाहरण आठवतं की काँग्रेसला राजीव गांधी, इंदिरा गांधीची हत्या झाल्यानंतर राजीव गांधीला जे चारशेचं बहुमत मिळालं होतं, चारशे प्लस काहीतरी सीट होत्या मला आठवतं, त्यावेळेस सुद्धा काँग्रेस सत्तेवर असताना त्यांनी त्यावेळेचा सगळ्यात मोठा पक्ष जो होता तेलुगू देसम पार्टी, यांना विरोधी पक्षनेतेपद नाकारलं होतं.
हम्म. बरोबर.
तर ही प्रेसिडेंट आहे, म्हणजे विरोधी पक्षनेतेपद देण्यासाठी किमान दहा टक्के तरी जागा हव्या असतात. आता यामध्ये पार्लमेंटमध्ये सुद्धा राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलेलं नव्हतं, कारण दोन्ही चौदाच्या आणि एकोणीसच्या पार्लमेंटमध्ये कुठल्याही पक्षाला, सिंगल पक्षाला तेवढ्या जागा नव्हत्या. तर ह्या प्रथा परंपरा ब्रिटिश पार्लमेंटच्या, आपल्या लोकसभेच्या ज्या घालून दिलेल्या आहेत त्याच आपण महाराष्ट्र विधानसभेमध्ये अवलंबतो. आता आपण जो प्रश्न विचारला यापूर्वी असं कधी घडलंय का, तर त्यावेळेस काय असायचं की काँग्रेसला बासष्टचं जरी आपण बघितलं, सदुसष्ट बघितलं तरी काँग्रेसचा थम्पिंग म्हणजे दोनशे सव्वा दोनशेच्या वर सीट असायच्या. आता जी जी परिस्थिती आहे महायुतीची त्याप्रमाणे बासष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर किंवा आपलं जर आपले पुढच्या नंतरचं इलेक्शन होतं त्यामध्ये ह्या सगळ्या याच्यामध्ये विरोधी पक्ष नेतेपद हे नव्हतं आणि तो कायदाच नव्हता त्यावेळेस, त्यामुळे तो त्याला रिकग्निशन देण्याचा तसा प्रश्न नव्हता. पण अठ्ठ्याहत्तरला कायदा झाल्यानंतर मला आठवत नाही ऐंशी पासून आपल्याकडे विरोधी पक्ष नेतेपद आहे आणि एखाद्या सिंगल पक्षाला सुद्धा तेवढं मेजॉरिटी दिसते ऐंशी पंच्याऐंशी पासून वगैरे. असं एकाच पक्षाचं म्हणजे सिंगल पार्टी गव्हर्नमेंट जरी असलं तरी एवढी ब्रूट मेजॉरिटी महाराष्ट्र विधानसभेत कुठल्याही पक्षाला नव्हती. त्यामुळे विरोधी पक्ष नेतेपद प्रत्येक असेंब्लीमध्ये दिलं गेलं.
म्हणजे असं म्हणजे हे एकंदरीत की हे अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच निर्माण झालेली आहे की विरोधी पक्ष जे आहेत त्यांच्याकडे सबस्टॅन्शियल जे दहा टक्के तुम्ही संख्याबळ म्हणताय, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्याचे दहा टक्के काढले तर जवळपास अठ्ठावीस एकोणतीस आमदार असायला पाहिजे, एकोणतीस आमदार असायला पाहिजेत.
हां,
तर एकोणतीस आमदार कोणत्याही महाविकास आघाडीच्या कोणत्याही एका पक्षाकडे नसल्यामुळे त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं जाणार नाही, म्हणजे कायदेशीर किंवा जे नियम बनवलेले आहेत त्यानुसार. परंतु अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच निर्माण झालेली आहे. मला हे तुम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की अशी परिस्थिती आता जर आहे आणि पहिल्यांदाच ही महाराष्ट्रामध्ये उद्भवते तर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय होतील? म्हणजे विरोधी पक्ष नेता नसणं हे किती गरजेचं आहे म्हणजे जनतेसाठीही आणि सरकार चालवण्यासाठी?
हे संसदीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं बेसिकली म्हणजे स्थान असं आहे की लोकशाहीमध्ये सत्तारूढ पक्षावर अंकुश ठेवणं आणि त्यांचे ध्येय धोरणं कशी चुकीची आहे देशाच्या दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने, हे जनतेला पटवून सांगणं. आणि काय मॅकॅवेलीने म्हटल्याप्रमाणे प्रत्येक पक्षाचा या लोकशाहीमध्ये उद्दिष्ट असतो सत्ता मिळवणं, हा उद्दिष्ट असतो. आणि सरतेशेवटी आपल्या पक्षाचे धोरणं कसे चांगले आहेत, जनतेच्या कसे हिताचे आहेत, त्यांनी जे त्यांच्या manifesto मध्ये, जाहीरनाम्यामध्ये योजना दिलेल्या आहेत त्या कशा चांगल्या आहेत हे जनतेला पटवून सांगणं हे विरोधी पक्षाचं काम असतं. आणि सत्तारूढ पक्षाच्या ध्येय धोरणावर, त्यांच्या प्रशासनावर, त्यांच्या एकंदर संपूर्णच ॲडमिनिस्ट्रेशनवर अंकुश ठेवणं, त्रुटी शोधून काढणं, अर्थसंकल्पीय भाषणामध्ये किंवा राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या भाषणामध्ये किंवा प्रश्न, लक्षवेधी सूचना इतर माध्यमातून भ्रष्टाचार, गैरव्यवहार यांचे उदाहरणं शोधून काढणं आणि सत्तारूढ पक्षावर अंकुश ठेवणं हा एक प्रकारे विरोधी पक्षाचं काम असतं. आणि आपल्याला पूर्वीसुद्धा आपल्याकडे उदाहरण आहे, बोफोर्स या प्रकरणामुळे राजीव गांधीचं सरकार गेलेलं होतं. तर एकाच प्रकरणामुळे आपल्याकडे सुद्धा मुंडे साहेब असताना, गोपीनाथ मुंडे साहेब असताना आणि शरद पवार साहेबांचं ब्याण्णवचं गव्हर्नमेंट होतं आणि त्यावेळेस ते दोन तीन जे आरोप करण्यात आले दाऊदशी संबंध वगैरे वगैरे, ते विधानसभेमध्ये जे आरोप झाले होते त्यामुळे जनमानसावर बराचसा परिणाम झाला होता.
बरोबर
खैरनारचं वगैरे आपल्याला आठवत असेल.
बरोबर.
आणि ते काँग्रेसचं गव्हर्नमेंट जाऊन सर युतीचं शास शासन पहिल्यांदा पंच्याण्णव नव्याण्णवला आपल्याकडे आलं. तर विरोधी पक्षाचं काम हे असं असतं की त्यांच्यावर अंकुश ठेवून स्वतःचं सरकार आणणं किंवा स्वतःचे ध्येय धोरणं पटवून सांगून आपलं सरकार सत्तेवर येणं हे महत्त्वाचं काम असतं.
बरोबर.
आणि शेवटी त्रुटी, शासन प्रशासनातल्या त्रुटी शोधून काढणं आणि जनतेच्या हिताचं धोरण ऐक राबवणं हे महत्त्वाचं काम विरोधी पक्षाचं असतं. आपण प्रश्न विचारलाय की विरोधी पक्ष नसला तर काय होईल? शेवटी कसं आहे की प्रत्येक पक्ष आहेच या संसद आपल्या विधानसभा सभागृहात, त्यांचे गट गट आहेत किंवा ते पक्ष आहेत, त्यांचे नेते निवडले जातील, प्रत्येक पक्षातर्फे त्यांचा गटनेता निवडला जाईल आणि या गटनेत्याच्या माध्यमातून हे सगळे जे विरोधी पक्षाचं काम आहे ते केलं जाईल. फक्त ते विरोधी पक्ष नेता म्हणजे त्याला एक विशिष्ट असा प्रोटोकॉल असतो, त्यांना गाडी असतो, बंगला असतो, त्यांना सेक्रेटरियल असिस्टन्स असतं, स्टाफ असतो, त्याला विधानसभेमध्ये एक वेगळं स्थान असतं. कधीही विरोधी पक्षनेत्यांनी हात वर केल्यानंतर त्यांना प्रोटोकॉल देऊन भाषण करायची संधी मिळते, सर्वप्रथम संधी मिळते. तर हा हे सगळं ज्या प्रोटोकॉल आहे किंवा प्रथा परंपरा आहे या पाळल्या जाणार नाही किंवा तेवढं स्थान, अग्रस्थान त्या पक्षाला, विरोधी पक्षाला जे मिळायला हवं होतं ते कदाचित तेवढं मिळू शकणार नाही असं दिसतंय. पण त्यामुळे सभागृह चालणार नाही किंवा सभागृहाच्या कामात अडथळा निर्माण होईल असं काही होणार नाही. कारण पार्लमेंट दहा वर्ष चाललेलीच आहे विरोधी पक्षाशिवाय आणि महाराष्ट्रात असं मला वाटत नाही. कारण गटनेते, पक्षनेते, वेगवेगळे पक्ष, त्यांचे प्रतिनिधी हे विरोधी पक्ष.
ना, बरोबर आहे, त्यांचे पक्षाचे नेते असणारच आहेत, प्रतोद असणार आहेत, ते तर त्याबद्दल काही दुमत नाहीये. परंतु तुम्ही जसं विरोधी पक्ष नेत्याचं जी कामं तुम्ही सांगितले त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे जे कायदे बनवले जात आहेत किंवा ज्या गोष्टी, जी धोरणं सत्ताधाऱ्यांकडून राबवली जात आहेत त्यामध्ये जनतेच्या दृष्टिकोनातून त्रुटी कोणत्या आहे, जनतेच्या विरोधामध्ये जर एखाद्या काही गोष्टी सरकार राबवत असेल तर त्या शोधून काढणं आणि त्याचबरोबर सत्ताधाऱ्यांवरती अंकुश ठेवणं हे एक महत्वाचं काम जे आहे ते विरोधी पक्ष नेत्याचं आहे. मग असं म्हण असं म्हणता येईल का की विरोधी पक्ष नेता जर नसेल विधानमंडळामध्ये तर सत्ताधाऱ्यांवरती अंकुश राहणार नाही किंवा त्यांनी ते जे धोरणं राबवतील, ते जे योजना राबवतील तर त्या धोरणांमध्ये किंवा योजनांमधल्या जनतेच्या दृष्टिकोनातून त्रुटी ज्या आहेत त्या शोधणं आता कठीण होऊन जाईल.
असं म्हणजे म्हणता येणार नाही, पण आपलं म्हणणं खरं आहे. शेवटी विरोधी पक्ष नेत्यांच्या भाषणाला जे महत्त्व प्राप्त होतं प्र प्रशासनामध्ये, शासनामध्ये, या लोकशाहीमध्ये किंवा आपल्या इव्हन मीडियामध्ये, प्रिंट मीडिया असो किंवा आपला social media, electronic sorry electronic media असो, यामध्ये जे महत्त्व असतं तेवढं मिळणार नाही गटनेत्याच्या भाषणाला वगैरे.
बरोबर, electronic media.
आणि राज्यपालांचं अभिभाषण असो, अर्थसंकल्पीय भाषण असो, विरोधी पक्षनेत्याच्या भाषणाला वेटेज असतं आणि तेवढं वेटेज मिळू शकणार नाही असं एक दिसतंय. पण आता त्याला ना नाईलाज आहे. सध्या आपल्या विधानसभेची परिस्थिती तशी आहे की महायुतीला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आणि अनफॉर्च्युनेटली म्हणा कुठल्याही मेजर पक्षाला, काँग्रेस असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असो किंवा एन सी पी शरद पवार असो, या मेजर पक्षांना एकोणतीस जागा या मिळू शकल्या नाही. त्यामुळे त्यांना विरोधी पक्ष नेतेपद कितपत मिळेल मला शंका वाटते.
बरोबर. परंतु जसं तुम्ही म्हणालात की विरोधी पक्ष नेत्याच्या म्हणजे त्याचं एक वेगळं वेटेज असतं, त्याने कधीही विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये हात वर केला तर त्याला अध्यक्ष देखील थांबवू शकत नाही किंवा त्यांना टाळू शकत नाही, जसं तो इतर नेत्यांना टाळणं हे त्यांना सोपं जाईल. तर असं म्हणजे अशी परिस्थिती येईल की जर एखादा गटनेता, जर विरोधी पक्ष नेता नाहीये आणि एखादा गटनेता म्हणजे तो शिवसेनेचा असेल, काँग्रेसचा असेल किंवा शरद पवारांच्या पार्टीचा असेल, तो जर सरकारच्या कोणत्याही धोरणाच्या संदर्भात किंवा योजनेच्या संदर्भातल्या त्रुटी शोधून काढत असेल किंवा त्या मांडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला थांबवलं जाईल, त्याला बसवलं जाईल, त्याला डावललं जाईल आणि त्या त्रुटी मग बाहेरच समोरच येणार नाहीत लोकांच्या, त्यावर चर्चाच होणार नाही.
अशी शक्यता होऊ शकते, कारण विरोधी पक्षाचा वेटेज आणि इतर गटनेत्याचं वेटेज यामध्ये निश्चितच फरक आहे. आणि पण शेवटी ना आपले नार्वेकर साहेबांनी, अध्यक्ष साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे की विरोधी पक्षाच्या हक्काचं संरक्षण केलं जाईल. त्यामुळे त्यांच्या काळात, कारण ते अत्यंत विद्वान, हुशार आणि त्यांचं सभागृह, मागचं सभागृहाचं कामकाजाचं त्यांची पकड बघितल्यानंतर ते कदाचित त्या विरोधी पक्षावर अन्याय करणार नाही आणि पुरेसं स्थान त्यांना देतील अध्यक्षांनी.
हा, म्हणजे सरकारकडून बोललं जात आहे, मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis हे देखील बोललेले आहेत, त्यांच्या बोलण्यामध्ये ते सौदार्य दिसलेलं आहे की आम्ही विरोधी पक्ष नेता जरी त्यांच्याकडे विरोधकांकडे सबस्टॅन्शियल संख्याबळ नसलं तरी देखील आम्ही त्यांना विरोधी पक्ष नेता पदा पदाचा जो मान आहे किंवा सन्मान जो आहे तो आम्ही नक्की करू असं म्हटलं गेलेलं आहे. परंतु आता हे किती प्रत्यक्षामध्ये उतरतं हा एक वेगळा भाग आहे. मला हे जाणून घ्यायचं तुम तुमच्याकडून की आता हे असं बोललं जात आहे, मग काय जो नियम तुम्ही सुरुवातीला सांगितला की दहा टक्के संख्याबळ असायला हवं, मग तो नियम बाजूला ठेवून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जाणार का?
आता हा थोडासा राजकीय प्रश्न आहे, कारण शेवटी दहा टक्के जो नियम आहे तो दादासाहेब मावळंकरांनी घालून दिलेला आहे आणि त्याचंच पालन जवाहरलाल नेहरूंपासून नंतरच्या गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा झालेलं आहे. राजीव गांधींचं मी उदाहरण दिलंय, तर त्यांच्याकडे चारशे सीट असताना त्या विरोधी पक्षनेतेपद त्यांनी तेलुगू देशम पक्षाला हा
हा, म्हणजे त्यांनी राजीव गांधींनी त्या नियमाकडे बोट दाखवूनच, जसं तुम्ही म्हणालात की तेलुगू देसम जे आहे त्यांना ते विरोधी पक्ष नेतेपद देण्याचं नाकारलं होतं, तर यावेळी देखील अध्यक्ष जे आहेत विधानसभेचे ते देखील त्या नियमाकडे बोट दाखवून असं म्हणू शकतात, कारण शेवटी आता Fadnavisांनी हा चेंडू जो आहे विरोधी पक्ष नेतेपदाचा तो आता अध्यक्षांच्या कोर्टामध्ये टाकलेला आहे.
बोट दाखवून निश्चितच, कारण शेवटी हे अध्यक्षांचं डिस्क्रिशन आहे किंवा निर्णय आहे आणि शेवटी अध्यक्ष जुने दाखले बघूनच निर्णय घेणार, कारण त्यांना ती काँग्रेसची केस सुद्धा माझ्या समोर आहे. No case for Congress to claim leader of opposition in Lok Sabha. हे अटॉर्नी जनरल जे आहेत मुकुल रोहतगी साहेबांनी त्यावेळेस बरेचसे दाखले दिलेले आहेत, त्यामध्ये नेहरूजीच्या काळातले दाखले दिलेले आहेत, राजीव गांधीचे दाखले दिलेले आहेत, दादासाहेब मावळणकरांचा दाखला दिला आहे आणि त्यावेळेस सुद्धा दहा टक्के सीट त्यांना हव्या आहे विरोधी पक्षनेत्यासाठी हे सांगून म्हणजे हे त्यांनी तिथे सांगितलं. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा अशा प्रकारचे मॅटर्स एंटरटेन केले जात नाही, कारण शेवटी अध्यक्षांचा जो निर्णय आहे हा सार्वभौम सभागृहाचा निर्णय आहे, हा पार्लमेंटरी विंग किंवा लेजिस्लेचर विंगचा निर्णय आहे, त्यामध्ये सर्वोच्च न्यायालय वगैरे यामध्ये किंवा हायकोर्ट सुद्धा यामध्ये दखल देणार नाही आहे, कारण आपल्याकडे doctrine of separation of power आहे, प्रत्येक विंगचं काम वेगवेगळं आहे, लेजिस्लेचर, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशरी.
बरोबर बरोबर.
त्यामुळे मला वाटतं या दाखल्याचा आधार घेऊन कदाचित त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळू शकणार नाही असं एक एकंदरीत प्रायमा फेसी.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे की जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासाठी, कारण आता हे कोलेशन गव्हर्नमेंट आहे, काही किती म्हटलं तरी किती महायुतीला किंवा भाजपच्या जागा जरी जास्त असल्या तरी कोलेशन गव्हर्नमेंट आहे. तर या कोलेशन गव्हर्नमेंटमध्ये, आणि असं याच्या अगोदरही झालेलं आहे की सत्ताधाऱ्यांसाठी घटक पक्ष म्हणजे आपल्या मित्र पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्यापेक्षा विरोधी पक्षाचा जो नेता आहे तो जवळचा वाटत असतो. तर हे आता कसं गणित महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बसेल?
हे आता थोडंसं सोडवणं कठीण आहे गणित, कारण जसं जसं वेळ जाईल त्यातून त्याला आपल्याला उत्तर मिळेल. कारण शेवटी विरोधी पक्ष नेता याला स्थान देणं किंवा प्रत्यक्ष मान्यता देणं यामध्ये निश्चितच फरक आहे. त्याला फॅसिलिटी देणं, सगळ्या फर्स्ट फॅसिलिटी देणं आणि हे आता आपण
बरोबर. पण असं वाटतंय का, कारण म्हणजे असं Fadnavisांकडून म्हणजे मुख्यमंत्र्यांकडून बोललं गेलं की आम्ही असं करू, जे हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबर पासून नागपूरमध्ये सुरू होणार आहे, तसं वाटतंय का, काही शक्यता आहे का की सत्ताधारी जे आहेत ते विरोधी पक्षांचा मान सन्मान किंवा त्या पदाला हे करतील, म्हणजे ते पद त्यांना देतील, अशी शक्यता आहे का अशी काही?
तर आता हे थोडीशी म्हणजे आता हे परिस्थिती म्हणजे वेळच सांगेल आपल्याला की बाबा सत्तारूढ पक्षामार्फत कितपत मान दिला जाईल किंवा मान्यता दिली जाईल की आपल्याला आता सोळा तारखेला कळेल, कारण अध्यक्षांची निका निवड झालेली आहे, अध्यक्ष आलेले आहेत, मुख्यमंत्री आलेले आहेत.
बर, बरोबर बरोबर
आता या दोघांमध्ये तिसरी महत्वाची कडी म्हणजे विरोधी पक्षनेता, हे सुद्धा आता एक आठ दिवसात आपल्याला कळेल मी त्यांना होतं की नाही काय वगैरे. आता सांगणं तसं म्हणजे कठीण आहे, पण एक याच्यामध्ये आपल्या प्रेक्षकाला सांगू इच्छितो, शेवटी कसं आहे, एखादी अथॉरिटी कुणी आपल्यावरची क्रिएट करणार नाही. हा एक सामान्य माणसाचा गुणधर्म आहे किंवा एक कार्यकारण भाव आपण म्हणतो.
बरोबर
कशाला एक आपल्या वरच्यासाठी एक अथॉरिटी क्रिएट करून फायदा आहे, स्वभाव आहे माणसाचा.
बरोबर. तो स्वभाव आहे माणसाचा एक,
आता ह्या माणसाचे आपल्याला, आपण बरोबर बोललाय सर, की आपल्या माणसाच्या स्वभावाप्रमाणे आपल्या शासनावर अंकुश निर्माण करण्यासाठी एखादं पद क्रिएट करणं किंवा त्याला मान्यता देणं हे कितपत साध्य होईल.
म्हणजे स्वतःला अडचणीत आणून आणण्यासारखं किंवा स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे.
हा, अगदी अगदी आपण योग्य शब्द
त्यामुळे शक्यता कमी आहे जरी मुख्यमंत्री बोलले असतील तरी.
असं मला वाटतं, एक श्रेष्ठ म्हणून मला वाटतं होऊ शकतं, नाही नाही होऊ शकत.
<laughs> बर बर ठीक आहे. आता हे काळाच्या काळाकडेच ती उत्तर त्याची मिळतील. सोळा डिसेंबर काही जास्त वेळ नाहीये, चार दिवसांचाच वेळ राहिलेला आहे. धन्यवाद सर, डॉक्टर कळसे सर, तुम्ही मुंबई आउटलुकशी बोललात आणि याबद्दलची सविस्तर माहिती आम्हाला दिली. आणि अपेक्षा आहे की असे जे काही कायदेशीर पेच निर्माण होत आहेत, खास करून विधानसभा विधिमंडळाच्या संदर्भातले, तर त्या संदर्भात आपण नक्कीच आम्हाला पुढच्या वेळी देखील असाच वेळ द्याल. तुर्तास आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.